Palghar जिल्ह्यात मल्लांना अस्सल लाल मातीच्या गंधात कुस्तीचा खेळण्याचा फड गेल्या 25 वर्षापासून वाडा तालुक्यातील चिखले येथील ग्रामस्थ उपलब्ध करून देत आहेत. या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरिता मुंबई उपनगर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर यासह हरियाणा व इतर राज्यातील देखील कुस्तीपटू मोठ्या संख्येने येत असतात व त्यांचा खेळ पाहण्याकरिता कुस्तींचे शौकीन प्रेक्षक देखील मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. वाडा तालुक्यातील चिखले ग्रामस्थांचे कौतुक करू तितके कमीच आहे, कारण 1 मे महाराष्ट्र दिन निमित्त या कुस्तीचे आयोजन होत असते. हल्ली अनेक ठिकाणी मॅटवर कुस्तीचे आयोजन केले जात असते, मात्र मातीवरील कुस्ती खूपच कमी ठिकाणी पाहायला मिळते. त्यातच या कुस्ती स्पर्धेमध्ये मुलींनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. काय सांगाल, आज चिखलेमध्ये इथे कुस्तीच्या स्पर्धेचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं गेलं आहे 1 मे महाराष्ट्र दिननिमित्त आणि महिलांची कुस्ती या ठिकाणी सुरू आहे.
आज चिखला ग्रामस्थ मंडळाने आज जो कुस्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देते की आज नाविन्यपूर्ण कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे ते करतायत आणि खरंच महिलांची कुस्तीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर आज माझी महिला कुठे मागे नाही आहे, ही कुस्तीमध्ये सुद्धा आहे आणि इतर क्षेत्रामध्ये पण सुद्धा पुढे आहे. तर खरंच ह्या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देते आणि महिलांना प्रोत्साहन म्हणून मी त्यांना चांगल्या प्रकारे शुभेच्छा देऊ शकते.
खरं म्हणजे वाडा तालुक्यातील चिखले येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या औचित्यावर जंगी कुस्त्यांचे सामने आयोजित करण्यात येत असतात. मागील 25 वर्षापासून हे सामने भरवले जातात. महाराष्ट्रभरातून अनेक नावाजलेल्या मल्लांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. लाल मातीतल्या या रांगड्या खेळाकडे क्रिकेटच्या अवाजवी शिरकाव्यामुळे दुर्लक्ष झाले असून अस्सल मातीतला हा खेळ टिकणे, फुलणे गरजेचे आहे. या हेतूने दरवर्षी या स्पर्धा भरवल्या जातात, असं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. या प्रसंगी गावातील शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. गावाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक उन्नतीमध्ये नोकरदार वर्गाचे महत्त्वाचे योगदान असून गाव विकासात कळत नकळत हातभार लावणाऱ्या या कर्मचाऱ्यांचा ग्रामस्थ मंडळांच्या वतीने कृतज्ञतापूर्वक सन्मान देखील करण्यात येतोय. तसेच गावातील तरुण तरुणींनी विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचाही विशेष सन्मान करून कौतुकाची थाप दिली गेली. गेल्या बऱ्याच वर्षांपासून चिखले ग्रामस्थ या ठिकाणी कुस्तीचे स्पर्धेचे आयोजन करते 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आणि आपणही या ठिकाणी उपस्थिती लावत आहेत. काय सांगाल या आयोजकांसाठी आणि कुस्ती स्पर्धकांसाठी?
खरं तर या चिखल्या गावामध्ये गेले 25 वर्षापासून या कुस्तीचा सामना आज 1 मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्ताने जे आयोजित केलेलं आहे, खरोखरच या चिखले गावातील ग्रामस्थांना जेवढे धन्यवाद दिले तेवढे कमी पडतील. कारण या चिखले गावाने, या चिखले गावाचं खरं तर महाराष्ट्राने त्याची दखल घेतली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, या चिखले गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावचे तरुण तरफदार ही जे काही या कुस्त्या लावतात, अतिशय अतिशय खूप किती धन्यवाद दिले तेवढे कमी पडतील. कारण या चिखले गावामध्ये माझ्या मित्रांनी सांगितलं का खरोखरच या गावामध्ये नोकर नोकर म्हणजे या MSEBमध्ये जी नोकर भरती झालेली आहे ही महाराष्ट्रामध्ये 80% नोकर भरती कुठल्याही गावामध्ये नाही. याच्यावरूनच लक्षात येतं की या चिखले गावाची एकी किती आहे, एकता किती आहे. आणि म्हणून या चिखले गावाने या तरुणांना या देशाची सेवा करण्यासाठी, या मातीमधले खेळ खेळणारे तरुण आज देशाची सेवा करण्यासाठी निश्चित जातील आणि या देश सेवा करण्यासाठी या चिखलेकरांनी जो पाऊल उचलले आहे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या दिनी महिला असो किंवा जेंट्स असो, यांना चांगल्या प्रकारचा खेळ देऊन राज्य लेवलला कुठेतरी जाऊन या गावाचं नाव लौकिक व्हावं अशी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे या स्पर्धांमुळे नव्या पिढीला मैदानी खेळाविषयी आवड निर्माण होतेच, त्याचबरोबर गावात एकोपा देखील निर्माण होऊन गावातील वातावरणसुद्धा निकोप बनते अशी भावना या प्रसंगी ग्रामस्थ व्यक्त करतात. यावेळी कुस्ती स्पर्धेत 140 मल्लांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये 10 महिला कुस्तीपटूंचा सहभाग होता. महिला गटात भाईंदर आखाड्याच्या मनीषा शेलार यांनी अंतिम मानाच्या गदेचा मान पटकावला, तर पुरुष गटात मनीष भोईर नांदिठणे अंतिम विजेता व भाऊसाहेब मार्तंड मनमाड हे उपविजेते ठरले.
सर्व ग्रामस्थ आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक वर्ग, मल्ल बंधू आणि भगिनी, निश्चितपणे गेले 25 वर्ष या ठिकाणी चिखले गावामध्ये हा उत्सव भरत आहे. त्याची सुरुवात मी स्वतः केली होती. तेव्हाही आमदार होतो, आत्ताही आमदार आहे आणि पुढेही तुमच्या आशीर्वादाने राहू अशा प्रकारे तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. अतिशय परंपरेनुसार गावामध्ये गेले 25 वर्ष जी परंपरा आहे ती परंपरा ग्रामस्थांनी राखलेली आहे. गावामध्ये एखादा माणूस रिटायर होत असेल, गावातला एखादा मुलगा, एखादी मुलगी उच्च शिक्षण घेत असेल, वेगवेगळ्या खेळांमध्ये गुण मिळवत असतील, त्याच्या सर्व लोकांचा सन्मान करणं, सत्कार करणं हे चिखले गावातील सर्व ग्रामस्थांचं एक वैशिष्ट्य आहे. आणि निश्चितचपणे हे वैशिष्ट्य गेले 25 वर्ष कायमचं आहे. माझा आणि त्यांचा दुरावा कधीच होणार नाही, कारण इतर वर्षी किंवा इतर वेळेस येऊ अगर नाही येऊ, परंतु 1 मे आणि महाराष्ट्रात कामगार दिन म्हटला की दौलत दरोडा आणि चिखले गाव हे आमचं समीकरण निश्चितचपणे कायमस्वरूपी राहिलेलं आहे. निश्चितचपणे मी हे आपल्याला विनंती करेन, मागच्या वर्षी सांगितलं होतं की आपलं हे मंडळाचं रजिस्टर करा, कारण आमच्यासारखे देणगीदार असतात, काशीनाथ गुरुजीसारखे, ते भरपूर देणगी देतात, त्याबद्दल काही वाद नाही. आमचे काशीनाथ पाटील साहेब आहेत, मग जे देणगी देतात त्यांना त्याच्या करातून सूट मिळते, त्यांचं रजिस्टर जर असलं तर याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं आपल्याला देणग्या मिळतील. आणि हे उत्साह, कारण गेले 25 वर्ष या गावामध्ये अनेक मल्ल येऊन गेले, हिंद केसरीवाले येऊन गेले, गुजरातचे लोक येऊन गेले, संपूर्ण महाराष्ट्राचे ज्यांनी ज्यांनी हिंद केसरी कुस्त्या मारेल अशाच प्रकारचे मल्ल या ठिकाणी येऊन गेले आणि त्याच्यामुळे ही पवित्र भूमी झालेली आहे. तेव्हा चिखलात चिखल न राहता मागच्या वेळेस आपण सांगितलं आपण मॅट टाकू, पण हा मॅटीचा खेळ नाही, हा लाल मातीचा खेळ आणि तो लाल मातीचाच खेळ राहिला पाहिजे. आणि म्हणून निश्चितचपणे आमच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी मदत केली, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईन. पुन्हा एकदा चिखले ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर टाळ्या वाजवा. आपले दरवर्षीचे दाते दशरथ गुरुजी. वा सुरेख पलटी, वा जबरदस्त, लाजवाब.
सन्माननीय या ठिकाणी उपस्थित झालेले सदानंद पाटील, त्यांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते आणि कुस्ती Palghar कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी सन्माननीय काशीनाथजी पाटील, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सन्माननीय काशीनाथजी पाटील, सन्माननीय सदानंद पाटील, welcome, सुस्वागतम सर.
आलेत का? चला ताबा घ्या. आदर्श शिंदे, यश दळवी. या कुस्तीसाठी पंच राहतील भाई पाटील. जे आता कुस्ती मैदान चालू आहे त्याच्यासाठी पंच राहतील विठ्ठल पाटील. आदर्श शिंदे हात वर करायचा आहे.
दरम्यान प्रसाद सतीश
विठ्ठल पाटील पंच, तसेच चंद्रकांत पाटील.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सरकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, आपलं सहर्ष स्वागत आणि खूप खूप धन्यवाद.
राऊत, कोमल पटेल, कविता राज.
त्याचबरोबर सन्माननीय पंढरी पाटील गुरुजींच्या समवेत आलेले सामाजिक कार्यकर्ते, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करायचंय. जितू कुठे?
कुस्ती समांतर सुटल्यास कुठल्याही प्रकारचं मानधन दिलं जाणार नाही.
दरम्यान आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत ते
विठ्ठल पाटील, आपण या कुस्तीसाठी पंच. त्या मल्लांना मला तर वाटते तुम्ही टाइम द्यावा 1-2 मिनिटांचा. उठून पुन्हा एकदा लावा आणि त्यांना टायमिंग द्या. उठा, पंच टाइम देतील तुम्हाला, टाइम लावतो आम्ही, त्यांना टायमिंग द्या. नाही, सर्व मल्लांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच सर्व मल्लांची जेवणाची व्यवस्था आयोजकांनी ग्रामस्थ मंडळ चिखलेकरांनी केलेली आहे. टायमिंग दिला 2 मिनिटं.
धन्यवाद प्रसाद. यानंतर एकदा थोडं स्वागताकडे वळतोय. आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे पालघर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सन्माननीय पदाधिकारी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय काशीनाथजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी ग्रामपंचायत चिखलेचे विद्यमान सरपंच अजय जाधव आपणास विनंती करतोय, त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करायचं आहे. सन्माननीय काशीनाथजी पाटील, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, त्याचबरोबर पालघर जिल्हा कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी सन्माननीय काशीनाथजी पाटील अत्यंत आपल्या बिजी शेड्यूल मधून या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी जेव्हा फोन केला, मला वाटतं सर म्हणाले होते की मला खूपसे कार्यक्रम आहेत, कसं जमतं, परंतु साहेब केवळ आपण आमच्यावरील या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित झालात. मी मनपूर्वक आपले धन्यवाद व्यक्त करतोय, धन्यवाद व्यक्त करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मागील वर्षी गुरुजी आपण म्हणालो होतो की आम्हाला बैठकीची व्यवस्था करा आणि आपण बघत असाल एवढ्या वर्ष पाटील साहेब आम्ही आमची मंडळी खाली बसत होती, मल्लही खाली बसत होते, पण या वर्षी आमच्या तरुण मंडळींनी थोडा जोर लावला आणि आमच्या ताकदीला साथ दिली.
एक मिनिट झाला एक.
ते आमचे लाडके भाऊजी आणि कबड्डी क्षेत्रामध्ये ज्यांचं उल्लेखानं आदरपूर्वक नाव घेतलं जातं, ज्यांच्या माध्यमातून अनेक मल्ल सध्या घडतायत, कुस्तीच्या पटावरील अनेक खेळाडू घडतायत, ते आमचे लाडके भाऊजी सन्माननीय यांच्या माध्यमातून आम्हाला ही सगळी गॅलरीची व्यवस्था झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय सदानंद पाटील साहेब यांच्यासाठी. मी विनंती करतोय नंदू पाटील आपणास, आपण सदानंद पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
काय सांगाल, पालघर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आज चिखले येथे ग्रामस्थांनी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आज खरं म्हणजे मला बरं वाटलं इथे येऊन चिखल्या गावामध्ये. आज 2च वर्ष झाले आमच्या पालघर जिल्हा कुस्तीगीर संघ आम्ही स्थापन केल्यानंतर मला आज प्रथमच या चिखल्या गावात यायला मिळालं, याचा खूप आनंद वाटतो. आम्ही आता जसं या चिखल्या गावात, जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये वाडा असेल, आपलं पालघर असेल, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वसई या भागातनं आपण चांगले खेळाडू निर्माण करून चांगल्या उच्च ठिकाणी आपण चांगल्या ठिकाणी महाराष्ट्रात जिल्ह्यात या स्पर्धा भरून आपल्या मुलांना येथे चांगलं न्याय मिळेल याच्याकरता आम्ही सतत माझ्याबरोबर सदानंद पाटील या गावचे आणि आता नेमणूक केलेले यांचं जे आपले ज्या चिखल्या गावातले गुरुजी यांना आम्ही बरोबर घेतलेले आहेत. चांगल्या या गावातल्या बघायला मिळालं की आजच्या गेली 25 वर्ष या कुस्तीचा सामना आपण भरवतो. खूप बरं वाटलं, खूप आनंद वाटला आणि मला बोलवलं. मी खरं म्हणजे या ग्रामस्थांचा आभार मानतो.
उपलब्ध करून दिलेली आहे ती सदानंद पाटील यांनी. ग्रामस्थ मंडळ मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय भालचंद्र पाटील. आपण सदा पाटील तथा काशीनाथ पाटील साहेब यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झालात. मनपूर्वक ग्रामस्थ मंडळ आपले धन्यवाद व्यक्त करते. दरम्यान पुनश्च एकदा या ठिकाणी आपण पंढरी पाटील बघा या सर.
हात वर करायचं ना जेव्हा आम्ही नावं घेतो तेव्हा. आमच्या
पालघर जिल्हा कुस्तीगीर संघ प्रसिद्धी प्रमुख स्वप्नील शंकर पाटील,
प्रेक्षकांना सुद्धा दिलीप दोंडगा जव्हार, तुकाराम बेनकोली नाशिक, दोन्ही मल्लांनी जी बघायला मिळते. चौधरीपाडा वर्सेस वाघेरा आहेत आपल्याला कुस्तीमध्ये तब्बल 15-20 मिनिटं होऊन गेले. तोडीस तोड देणारी दोन्ही मल्ल.
वा सुरेख, वा वा, सुंदर सुंदर, लाजवाब लाजवाब. यस, आमचे नेरूळचे रंजनजी पाटील साहेब यांच्या इथे मंचावर स्वागत. त्यांनी मंचावर स्थान बनवायचंय.
नेरुळ गावचे ज्येष्ठ नागरिक रंजन पाटील यांचा
लोकेश पाटील हे सुद्धा मंचावर बांद्र्याचे व्यक्तिमत्व.
अप्रतिम कुस्ती बघायला मिळते आपल्याला. आणि आता काहीतरी चमत्कार बघायला मिळेल का?
या मंचावर स्थान बनवायचे.
परंतु नाही.
आपण आलात, कार्यक्रम शोभा वाढवली. या या या, welcome
बाहेरून कुठल्याही माझ्या प्रेक्षक राजांना विनंती असेल की कार्यक्रमाची शोभा निश्चितच आपणांमुळे आहे, परंतु बाहेरून प्लीज कृपया करून कमेंट करू नका.
मुकेश भाऊ, या welcome.
पण या कुस्तीला सुद्धा भरपूर
ग्रामस्थाच्या पावलांनी फक्त आनंद घ्या, टाळ्या वाजवा, बाकी निर्णय पंच देतील. लाजवाब, वा सुरेख, वा अतिशय जबरदस्त सृष्टीचे दोन्ही सुद्धा पैलवान, वा वा वा, जबरदस्त वा वा, सुरेख सुरेख, जबरदस्त. तब्बल 25.
500 रुपये महादेव घाटाल साहेब यांच्याकडून आणि ग्रामस्थ मंडळ चिखलेकडून सन्मान चिन्ह.
आणि रोख 200 रुपये रंजनजी पाटील साहेब यांचे करायचं आहे. सालाबाद प्रमाणे या ठिकाणी दरवर्षी आपण उपस्थित राहता, एवढेच नव्हे या ठिकाणी आम्हाला प्रेरणा देता, आमचं कौतुक करता आणि पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावे यासाठी नेहमीच सदिच्छा देता, आर्थिक स्वरूपाची मदत करता. सन्माननीय रंजनजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय रंजन रघुनाथ पाटील नेरोली, मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याचबरोबर
चालू असलेल्या कुस्तीसाठी भाई कराले यांच्याकडून 500 रुपये, तसेच ग्रामस्थ मंडळ चिखले यांच्याकडून 500 रुपये आणि एक सन्मान चिन्ह ग्रामस्थ मंडळ चिखलेकडून. या ज्या महिला गट आणि पुरुष गटासाठी आपल्याला ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत, शिवशंभो ग्रुप चिखले यांच्या वतीने आपल्याला संपूर्ण ट्रॉफ्या मिळाल्या आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद. अतिशय सुरेख.
मगाच्या कुस्तीच्या महिला मल्ल, विजयी महिला मल्ल इकडे या. गणेश पाटील यांचाही स्वागत सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी रोहित पाटील आपणास विनंती करतोय.
कोमल द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी द्या. महिला द्वितीय क्रमांक,
सन्माननीय नरेश बारकू पाटील,
महिला द्वितीय क्रमांक ट्रॉफी द्या.
साहेब, आपण गेल्या काही वर्षांपासून चिखले या ठिकाणी कुस्ती स्पर्धेमध्ये नेहमी योगदान देत आहेत आणि इथे युवा वर्ग मोठ्या उत्साहात आज कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. काय सांगाल या चिखले येथील होणाऱ्या या कुस्ती स्पर्धेबाबत?
सर्वप्रथम तर ग्रामस्थ मंडळ चिखले यांचं सहृदय अभिनंदन करतो. गेल्या 25-30 वर्षापासून जी ही परंपरा आहे, ही परंपरा ते जोपासत आहेत आणि ही परंपरा जोपासत असताना गावाची जी सामाजिक बांधिलकी आहे, बंधुप्रेम आहे, जसं आपण बघितलं असेल इथे की जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार इकडे केला जातो. वेल एज्युकेटेड गावातील तरुण मुलं आहेत त्यांचा सत्कार या ठिकाणी केला जातो. हे सगळं करत असताना या लाल मातीतला जो खेळ आहे, खरं तर या महाराष्ट्राचा, या देशाचा, या मातीतील हा रांगडा खेळ हा जोपासण्याचं काम हे लोक करतात. याबद्दल या संपूर्ण जनसमुदायाच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, देशवासियांच्या वतीने या मंडळाचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण जर बघितलं तर ही लाल मातीतला जो खेळ आहे, या लाल मातीच्या खेळाच्या माध्यमातून मुलांना अगदी 5-7 वर्षाच्या मुलांपासून यांना मातीमध्ये उतरवलं गेलं पाहिजे. कुस्तीची ही जी परंपरा आहे ही जोपासली गेली पाहिजे. या मातीच्या माध्यमातून मी नेहमी सगळीकडे सांगत असतो, अनेक ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये खेळला जाणारा हा खेळ कुस्ती ज्याचं नाव आहे, ही कुस्ती अतिशयोक्ती असं वाटणार नाही मी बोलतो त्यामध्ये, पण ही कुस्ती गरिबाच्या घरीच जन्माला येते आणि म्हणून कुस्ती ही गरिबाघरची श्रीमंती असं नेहमी म्हणत असतो. आपण जर बघितलं देश पातळीवर आपल्या देशाचं संरक्षण करणारी जी यंत्रणा आहे मिलिटरी, त्या मिलिटरीमध्ये सुद्धा 90-95% अधिक मुलं ही गरिबा घरचीच असतात. पोलीसमध्ये आपलं संरक्षण करण्यासाठी या समाजातील गरीब घरचीच मुलं असतात. आणि शौर्य परंपरा, ही शौर्याची परंपरा टिकवण्याचं काम हे अशा प्रकारचे पैलवान किंवा मातीमध्ये कुस्ती खेळून आपले शौर्य, आपली ताकद ही जोपासण्याचं काम ही मुलं करत असतात. आणि खरं तर या मुलांच्या खांद्यावर आपल्या देशाच्या संरक्षणाची जबाबदारी आहे. म्हणून या माध्यमातून मी समाजातील सर्व बांधवांना माझ्या विनंती करेन की मागे जर आपण गेलो 30-40 वर्ष भूतकाळामध्ये, तर जवळजवळ प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचे कुस्त्यांचे फड आयोजित केले जायचे. हे फड कुठेतरी बंद पडलेले आहेत. मी विनम्रपणे या सगळ्या माझ्या बांधवांना आवाहन करीन की हे बंद पडलेले फड छोट्या खानी प्रमाणामध्ये का असेना, जसे गावोगावी क्रिकेटचे सामने आयोजित केले जातात तसे प्रत्येक गावामध्ये कुस्त्यांचे फड सुद्धा आयोजित केले गेले पाहिजेत. कारण कुस्ती ही शौर्याची परंपरा आहे, मर्दानी खेळ आहे आणि साधू संतांपेक्षा हे चारित्र्य जपण्याचं काम ही तरुण वयामध्ये ही मुलं करत असतात. म्हणून कुस्तीकडे तरुण आकर्षित झाला पाहिजे, जेणेकरून आमचा समाज निर्व्यसनी, बलवान, धैर्यवान, ताकदवान निर्माण होऊ शकतो. इतकंच या प्रसंगी मी सांगेन आणि पुनश्च एकदा या चिखले ग्रामस्थांना, आयोजकांना खूप खूप मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही चांगली परंपरा या ठिकाणी जोपासली.
नेता म्हणून ओळख आहे आणि आमची इच्छा आहे लवकरात लवकर लवकरात लवकर आपण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये जावं, आमदार म्हणून निवडून यावं. आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे ते सन्माननीय दशरथ गुरुजी पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना त्या ठिकाणी 5000 रुपयाचं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आणि नुकत्याच या ठिकाणी सागाव या ठिकाणी ज्या